आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जय हरी माऊली. विठ्ठलाचे वेड कधी, कुठे, कोणास, कोणत्या वयात लागेल हे सांगता येत नाही, परंतु एकदा का ते वेड लागले की कल्याण झालंच समजा. हे वेड लावणं, विठ्ठल नामाचं बाळकडू पाजणं हे पालकांच्याच हातात आहे. बालकं तर मासाचा गोळा असतात हो, त्याला जसं घडवलं तसे ते घडतात. आता हेच पहा ना, हे पिल्लू वारकरी वेशभूषा जरी पालकांनी केली असली तरी टाळ तर वारकरीच वाजवतोय ना. माऊली, या आषाढी एकादशीचं वर्णनच होऊ शकत नाही. पंढरपूर जरी एक असलं तरी वारकऱ्यांच्या परीक्षेला, त्यांच्या श्रद्धेला भुलून विठ्ठलाने ठिकठिकाणी प्रति पंढरपूर क्षेत्र निर्माण केलं आहे. आणि त्यातीलच एक क्षेत्र आहे ते जालन्यातील आनंदी स्वामी महाराज. या आनंदी स्वामी महाराजांच्या नावातच सर्व काही आहे. जो जे वांछिल तो ते लाहो, पसायदानातील या ओळींचा अनुभव अनेकांना आला आहे. त्यामुळेच दिवसेंदिवस या पालखीची गर्दी वाढत आहे. आनंद स्वामी महाराजांच्या नावाने जुन्या जालन्यात एक गल्ली आहे. या गल्लीतच स्वामींचं मंदिर असल्यामुळे कदाचित या गल्लीला आनंदी स्वामी महाराजांची गल्ली असेही म्हणतात. पहाटे सूर्योदयाच्या वेळी श्रींची पालखी नगर प्रदक्षिणाला निघते आणि सुमारे 18 तास या पालखीची मिरवणूक सुरू असते. आहा हा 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 हा, काय तो महाराजांचा थाट! बँड, वारकरी, टाळकरी, रस्त्यावर भव्य दिव्य रांगोळ्या, लेझीम पथक, मैदानी खेळांचे प्रदर्शन, दोन दोन ढोल पथके आणि या वाद्यांच्या गजरात मुलींच्या आणि महिलांच्या रंगलेल्या फुगड्या. माऊली, पालखीचं वर्णन करायचं म्हणजे शब्द कमी पडतात हो.
हे सर्व सुरू असतानाच महिलांचं महाराजांना औक्षण करणं आणि त्यानंतर औक्षवनाचं ताट हातात धरून डीपीला ठेवण्यासाठी फोटो काढणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं. आणि त्यातच जर कोणी सपाट्यात सापडला तर ए पुन्हा एकदा फोटो काढ असं म्हणण्याचा तो उत्साह देखील काही वेगळाच आहे. पहाटे सूर्योदयाला मंदिराच्या बाहेर पडलेली ही पालखी कचेरी रोड, गणपती गल्ली, शास्त्री मोहल्ला, कसबा, गांधी चमन, नगर भवन मार्गे पुन्हा मंदिरात येते. सुमारे 18 तासांचा हा पालखीचा प्रवास आहे.
पालखी दरम्यान रस्त्यावर ठिकठिकाणी फराळाची चंगळ तर असतेच आणि पालखी दरम्यान न चुकता वारकऱ्यांच्या आनंदात भर घालण्यासाठी येणारा पाऊस पांडुरंगाच्या या उत्साहात, आनंदात मन तृप्त करून जातो. माऊली पंढरपूरला जाणं होवो अथवा न होवो, परंतु प्रति पंढरपूर असलेलं हे आनंदी स्वामी महाराजांचं मंदिर एकदा बघा आणि त्यांच्या या पालखीमध्ये सहभागी व्हा. EDTV जालन्याच्या वतीने मी दिलीप पोहनेरकर आपणास शुभेच्छा देतो. माऊली जय हरी.